मोगल दिल्लीला पळाला, तो येईल कसा? आता मेवना होता हो. विश्वास वाटलं राजाला, शंभू राजाला, शंभू राजाला. जरा अंग टाकलं धरणीला आणि काळ रात्र राजाला. मोकराबाच्या फौजाला संगमेश्वराला वेढा दिलेला आहे. एवढ्या दरवाजाच्या बाजूला रणकंदन सुरू झालेला आहे. एक नजर बाद आलेला आहे. राजा उठा, राजा उठा, नाही. पण काळ रात्रीला शंभू राजाला गाढ झोप लागलेले. पण तो दोन मिनिटं उभा राहिला. नंतर शाहीर कलास पाहत आला, स्वामीजी उठा, गनिम आलेला आहे. महाराज उठून बघतात, हे कसं, हे कसं? शत्रू तो दिल्लीला गेला होता, सरदेशाच्या बाजूला कसा आला? म्हणतात गुरुजी सिरका फितूर झाला. सिरके, सिरक्याने आमच्याशी अशी बेमानी का केली? महाराज करकरतात खात असताना रामांचा आणि महाराजांचा चंद्र चाललेला आहे आणि शंभू राजा स्वार होऊन दौडायला लागलेला आहे. घोड्यावर स्वार झालेला, घोड्यावर स्वार बघा झाला शंभू बसलेला. पण दैव नव्हतं राजाला, पण दैव नव्हतं राजाला, शंभू राजाला पटन शंभू राजाला, शंभू राजा. हर हर शंभू बोलाला, हर हर शंभू बोलाला, शंभू बोलाला. महाराजाबरोबर रायांचा बहिर्जी नाईक, संताजी घोरपडे, राजे तुमच्यासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही मरायला तयार आहोत. हर हर महादेव! हर मुकराबाच्या लक्षात आलं की हे महाराजी बाबा म्हणजे सरसैनापती म्हाताऱ्याला अडवा आणि महाराजी बाबाला अडवण्याला आलं. आणि एवढ्यात महाराजी बाबाच्या महाराजी बाबावर वार करण्यात आला आणि महाराजी बाबा घोड्यावर खाली कोसळले. राजाच्या कड्यावर शब्द पडला, राजा मालोजी बाबा गेले. एक क्षणासाठी महाराजांची तलवार थांबली होती, पण शंभू राजावर तलवारीचा वार करण्यात आला. राजाने मान झुकवली, पण ती तलवार शंभू राजांच्या तिरेटोपाला लागली. महाराजांचा तिरेटोप जमिनीवर कोसळला गेला. युद्धामध्ये शिरस्थान जमिनीवर कोसळला नको म्हणून शंभू राजाचा मान चमकला गेला. संताजी आमचा काही झाला तरी चालेल, पण रायगड वाचवा. तुम्ही रायगडावर चला. रायगडावर राणी येसुबाई बसल्या होत्या. राणी महालामध्ये येसुबाई राणी आहेत. संताजी, हा हुकूम संभाजीचा आहे. एवढ्या शाहीर कलशाला बाण लागला. शाहीर कलश घोड्यावर खाली कोसळला. राजाने पाहिला आणि शंभू राजाने त्याला कुशीत धरताच चारी बाजून हल्ला चढवलेला, चारी बाजून हल्ला चढवलेला, हल्ला चढवलेला. शंभू राजा मध्ये फिरलेला. पण या वेळेला संभाजी राजाला कासरा टाकून धरण्यात आलं आणि हा सिंहाचा छावा पकडला गेला. संभाजीला पाहिलं, संताजी चला. आणि संताजी घोरपडे डोळ्याला अश्रू होते, आपल्या राजाला पकडलं आणि संताजी रायगडावर आलेला आहे. रायगडावर राणी महालामध्ये येसुबाई बसल्या होत्या. आपल्या धन्याला पकडलं, महाराजाला पकडलं, हे राणी साहेबांना सांगायचं होतं. संताजी महालात गेलेला आणि काय म्हणाला म्हणत आहे, मासाहेब, मासाहेब, तरी तरी पकडला गेले, तरी पकडला गेले, राजा पकडला गेले तरी. आई जगदंबे, काय ऐकते हो तुम्ही? येसुबाई राणी साहेबांना महालामध्ये चक्कर आलेले. पण यावेळेला संभाजी महाराजांना त्या बहादूरगडच्या किल्ल्याचा आलमगिराच्या समोर उभा करण्यात आलेला आहे. दंडाला सकल जात आहे. बिना फिकीर पाहिलं शंभूला, बिना फिकीर पाहिलं शंभूला, पाहिलं शंभूला. आलमगीर काय बोलला, जो शंभू राजा तपा खिरखायला. महाराजाने नजरानं पाहिलं, क्यों शंभू राजा ओ तुम्हारा खजिना मुझे दे दो. त्या खजिन्यात काय साठलं होतं? रयतेचा पैसा, गोर गरीबाचा पैसा, हा हा खजिना मला दे. धर्मशुकर नाही. संभाजी राजा म्हणत आहे, गणोजी शिर्क्याला समोर पाहिलं आणि संभाजी म्हणत आहे, अरे तुकड्यासाठी गोळा झालेला कुत्रा, याला सांग जरा मला मोकळं करायचं, मग बघीन तुझ्याकडं. क्या बकरा है शंभू राजा कुठे? याच वेळेला संभाजी महाराजांना.
काय केलं नाही? हातडा मारला जेव्हा संभारा, हातडा मारला जेव्हा संभारा, संभाजी महाराजाने साखरदान तोडले. जय भवानी, जय शिवाजी. जाऊन धरला औरंगजेबाला, पण नव्हतं दैव आमच्या राजाला. तरुणाला, माझ्या शिवभक्ताला, तुम्हाला माझ्या संभाजीची कदर असेल तर बावीस वर्षाच्या तरुणाला व्यसनमुक्त व्हा. संभाजी महाराजाला इथं साठवा, घरात फुटू लावू नका. जर तुमच्यामध्ये संभाजी नसेल आणि तर तुम्ही दारूच्या नशेत झुलत असाल, बावीस वर्षाच्या तरुणाला सांगतो, संभाजी बरा, संभाजी बरा. जाऊन धरला आलमगीराला. आला, अब क्या होगा? पण नव्हतं दैव राजाला, पण नव्हतं दैव राजाला, शंभू राजाला. शंभू एकानं बाण मारला, एकानं बाण मारला, बाण मारला, दुसऱ्यानं कात्रा टाकला, कैदा केलं शंभू राजाला.
राजाला जिरहाजी शंभू राजाला जिरहाजी शंभू राजाला जिरहाजी.
संकट आलं स्वराज्याला, हे संकट स्वराज्याला आलं आणि शिवपुत्र शंभू राजाला पकडल्या गेलं. आलमगीर बनवत आहे. पहिल्यांदा यांचे डोळे काढा, पहिल्यांदा डोळे काढले, नंतर जीभ काढली, कुत्र्या मांजरासाठी टाकून दिली, नंतर चमड्या शिल्ले, नंतर चौथी शिक्षा बाणाने टोचा. नव्हतं दैव शंभू राजाला, शंभू राजाला. मित्र, अरे संभाजी महाराजांचे हाल ऐकत नाहीये आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुमच्या समोर संभाजी महाराजांचा त्याग. अरे पोटाभर पैसा कमवून काही कमवत नाही रे, असतील तर संभाजी महाराजांचा त्याग आठवू द्या. नाही पण संभाजी महाराज शिक्षा सजवल्यानंतर भीमा इंद्रायणीच्या तीराला संभाजीला डांबण्यात आलेलं आहे, शाही कलशाला डांबण्यात आलेलं आहे. एवढ्यात एक सरदार आला, राजा साहब आपकी यादगिरी मुझे दे देंगे? तो म्हणत होता, तुम्हारे गौड़े गले में वो कौड़े की माला है, ये माला मुझे दे दो. पण संभाजी राजा नुसतं सांगत होते, बोलायला जीभ शिल्लक नव्हती. ही ही आबासाहेबांना घातलेली कवड्याची माळ, ही आबासाहेबांनी घातलेली कवड्याची माळ, जगदंबेची माळ तू घेऊ नको, घेऊ नको. नाही नाही, इन्कार करत होती. एवढ्या कवड्याची माळ तोडली आणि संभाजी महाराजांचं चैतन्य सकाळी सकाळी चाललं होतं. भीमा इंद्रायणीने गळ्यात गळा घालून टाव फोडला होता, टाव फोडला होता. गळ्यात गळा घालोनिया भीमा इंद्रायणी तीराला, धर्मासाठी अर्पण प्राण शंभू सांडला. रडण्यासाठी कोणी न उरले, कोणी आता उरलं. चैतन्यात विलीन झाले शंभू राजे, विलीन झाले चैतन्यात विलीन झाले. भगव्या झेंड्याचा शिपाई, रायगडाचा वाली, त्या रायगडाच्या वाल्याला त्या शंभू राजासाठी भीमा इंद्रायणीला गळ्यात गळा घालून टाव पडलेला आहे. शंभू शंभू. संभाजी महाराज धर्मरक्षक झाले. मरावे परी कीर्ती उपी उरावे. अंधार होत चालला, अंधाराच्या उजाडाला दिवा पाहिजे. पुन्हा या देशाला छत्रपतीचा छावा शंभू राजा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. दोस्त म्हणा एकदा आणि जरा टाळी वाजवा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अशा रीतीनं संभाजी महाराजांचा गाथा मी म्हणजे शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांच्या संचामध्ये दहा वर्ष काम केलं. निरंजनजी दादा यांनी फार मोठा योग आला आणि एवढ्या मोठ्या समाजासमोर संभाजी महाराजांचा पोवाडा माझ्यासारख्या लहान माणसांनी गावा आणि तुम्ही ऐकावा. मित्र हो, संभाजी जन्माला आला पाहिजे, शिवाजी जन्माला आला पाहिजे. माझं नाव साईनाथ इंगळे भोकरदनकर, त्यांच्या आज्ञेवरून संभाजी महाराज सादर केला. मी माझे हृदय घेत आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे.
यशोधन खामगावकर यांच्यातर्फे एकावन्न रुपये मिळाले, शाहीर घ्या. शिवभक्त विजय कोलगे यांच्यातर्फे एकशे एक रुपये मिळाले, पार्टी आभारी आहे, धन्यवाद घ्या. गणेश शेठ चिले शिवसेना विभाग प्रमुख यांच्याकडून पाचशे एक रुपये मिळाला पोवाड्यासाठी. आणि आमचे मंगेश दादा चिले यांच्यातर्फे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये मिळाले, पार्टी त्यांचे आभारी आभारी आहे, धन्यवाद. छत्रपती संभाजी की जय. जय बोला ना रे बाबा. आपल्याला काही फक्त त्यांच्यासारखं बलिदान द्यायचं नाही, फक्त बोलायचं. जय अशी आली पाहिजे की प्रत्येकाच्या तोंडातून भारत माता की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. पंचवीसच टक्के आवाज आला, पन्नास टक्के यायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज की. आता पन्नास टक्के झाला, आता पंच्याहत्तर टक्के. जोरात जोर लावून हा, छत्रपती संभाजी महाराज की. पंच्याहत्तर टक्के झाला, आता शंभर टक्के यायला पाहिजे बरं का मावल्यानो. छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की, छत्रपती शिवाजी महाराज की, दारू पिणार की. अरे कोणाची बी जय करायची का? हा झाला विषय विनोदाचा. विनोद सुचला म्हणून एक छोटासा विनोद माझ्या जीवनात घडलेला आहे, तो करणार आहे. त्यानंतर सुंदरसं भारूड तुमच्यासाठी, पुन्हा विनोदाचं भारूड करू का? विनोद करू? वेळ काढूपणा नाही बरं का, कार्यक्रमाचा वेळ काढायचा म्हणून नाही. माझे सव्वाशे भारूड पाठ आहे आणि सव्वाशे भारुडातले सव्वाशे सोंग पण तुमच्यामुळे सादर करेल. पण तरी सुद्धा काही विनोदाचे फोडणे असेल तर जरा बरं वाटतंय. जेवणामध्ये फक्त एकाच प्रकारचं जेवण असेल तर नाही जमत, त्याच्यामध्ये खरट पाहिजे, तुरट पाहिजे, आंबट पाहिजे, गोड पाहिजे, तिखट पाहिजे, फिकं पाहिजे, तर जेवणाची मजा येते. एक छोटासा विनोद माझ्या जीवनात घडलेला. लहान असेल मी दुसरे तिसरीला, हे मुलं बसले ना समोर असा दुसरी तिसरीला असेल, आणि त्या दुसरी तिसरीच्या आमच्या काळामध्ये काय मजा होती शाळेची. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी,
गजानन रामचंद्र कर्डे.
गजानन
रामचंद्र कर्डे.
गजानन रामचंद्र कर्डे यांच्यातर्फे एकावन्न रुपये पार्टीला मिळाले. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. श्री पन्नास रुपये दिले बरं का यांनी, टाळ्या वाजवा यांच्या नावाने एकदा. श्री योगेश निजामपूरकर हजार रुपये, राजा भाऊ रणदिवे हजार रुपये, देवेंद्र गायकवाड पाचशे रुपये, श्री निजा निजापकर गुरुजी पाचशे रुपये पार्टीला दिले. पार्टी त्यांची अत्यंत आभारी आहे, धन्यवाद.
दुकान
तर शाळेमध्ये होतो,
लवकर निरोप घेतले.
जाऊ दे आपण इकडं विषय आपल्याकडं, त्याची त्याला गोडी कोणा कशी कळावी वेडा तर काय गोडी. कोणी कशाचं वेडा असतं, कोणी कशाचं वेडा असतं.
तर शाळेमध्ये होतो मी तिसरी चौथीला. आता चौथीला असताना काय झालं, अभ्यासामध्ये तर ढ होतो, सगळ्यात माकड्या वाकड्यावर राहायचो. पण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे महाराष्ट्र दिन आला की मग सगळ्यांच्या पुढं, सगळ्यांच्या पुढं. त्या दिवशी प्रभात फेरी निघायची, गावामध्ये मस्तपैकी फिरायचो आम्ही. आदल्या दिवशी कपडे धुवायला सुट्टी मिळायची आणि आदल्या दिवशी कपडे धुवायला सुट्टी मिळाली की मग आईला सांगायचो, आई माझे कपडे दे, मला धुवून आणायचे. आमच्या गावाच्या बाजूला नदी जायची, त्या नदीमध्ये कडाला अशी पिवळी माती असायची. आम्ही आमचे कपडे त्या पिवळ्या मातीमध्ये भिजवायचो आणि पाण्यात भिजवले की पांढरा शर्ट असा मस्तपैकी पिवळा व्हायचा नाही. घरी आल्यानंतर आई विचार करायची की मी तर पांढरा दिला होता ना, पिवळा करून कसा आणला. त्या काळामध्ये पांढरा शर्ट आणि खाकी आपचड्डी. आता अशीच एक आमचा महोत्सव शाळेमध्ये झाला, पंधरा ऑगस्टचा दिवस. आदल्या दिवशी सुट्टी मिळाली. सुट्टी मिळाल्यानंतर ते कपडे मी धुवून आणले. आई म्हटले जा आता बाहेर खेळायला, मी वाळत घालते. आईनं पुन्हा डबल धुतले ते कपडे आणि डबल धुतल्यानंतर ते वाळले. वाळल्यानंतर संध्याकाळी मी वडिलांना म्हटलं, बाबा माझ्या कपड्याला इस्त्री द्या ना करून. आता त्या काळामध्ये कुठे लॉन्ड्रीची दुकानं होते, इस्त्री नव्हती. बाबा म्हटले मला नको सांगू रे, जा तिकडे आईकडं. आईनं बिचारीनं पितळाचा तांब्या घेतला, चुलीमध्ये दोन चार पेटलेले कोळसे तिच्यामध्ये टाकले आणि तो तांब्या माझ्याकडे लोटला, घे कर इस्त्री. त्या काळात त्याच इस्त्र्या होत्या. मी आपल्या शर्टावर फिरवतोय, त्या खाकी हाफचड्डीवर फिरवतोय, कशाची इस्त्री होते. बाबा आले, कौतुकानं माझ्याकडे पाहिलं आणि मला म्हटलं, ए बाळा झोप तू आता, मी करतो इस्त्री. बाबांनी माझ्या कपड्याची घडी केली, माझ्याच अंथरुणाखाली टाकली. सकाळपर्यंत मस्त इस्त्री झाली. सकाळी चार वाजता उठलो, आईनं कपडे आंघोळ ते कपडे अंगावरती चढवले, मस्तपैकी पांढरी टोपी, पांढरा शर्ट, खाकी हाफ चड्डी आणि असा मस्तपैकी भारत माता की जय, शिवाजी महाराज की जय, महात्मा गांधी की जय असं म्हणत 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 आमची सगळी प्रभात फेरी शाळेमध्ये आली. शाळेमध्ये सगळ्याच्या सगळ्या रांगा अशा बसल्या. आता पुढे बसणार आहे मी. एरवी वर्षभर मागं बसायचो पण पुढे बसायचो. त्या दिवशी कशासाठी बसायचो? चॉकलेट खायला मिळायचे आणि चॉकलेट तर मिळतच होते. पण त्या दिवशी माझ्या म्हाताऱ्याचं भाषण असायचं शाळेत. आता माझ्या म्हाताऱ्याचं भाषण म्हटल्यानंतर माझी कॉलर टाईट व्हायची. मी शेजारच्या मुलाला चिमट्या घ्यायचो, बघ माझा म्हातारा कसा भाषण करतोय, तुझ्या बापाला येत आहे का काय? फक्त एवढंच सांगण्यासाठी मी पुढे बसायचो. आणि त्या दिवशी तसंच झालं. सगळेचे सगळे आमच्या कवायती झाल्या, चॉकलेट वाटले मस्तपैकी. हेडमास्टरनी प्रस्तावना केली. व्यासपीठावरील मान्यवर, कार्यक्रमाला आलेले गावातील सर्व गावकरी, बंधू भगिनी आणि या शाळेतील सर्व बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्टाचा दिवस आणि आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक माननीय मुरलीधरजी भाकरे यांना अशी विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यावं आणि दोन शब्द बोलावे. माझा म्हातारा खाड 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 पब्लिकमधून वरती आला, माईक ताब्यात घेतला, एक भेदक नजर सगळ्या मंडळीवर टाकली आणि भाषणाला सुरुवात केली.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, गावातून आलेले सर्व माता भगिनी आणि या शाळेतील सर्व चिल्या पिल्यांनो.